जुन्या काळात आपल्या घरामध्ये पित्र जीव घालायचो आपण, घालायचो ना, घालायचो. एवढा एक पुरावा सांगतो आणि थांबतो मी. जुन्या काळात पित्र जीव घालायची पद्धत होती, होती का नाही? हा होती. आता ती पद्धत राहिली नाही, आता थोडीशी कमी झाली. माझा खरं तर जुन्या काळात ती पद्धत होती, पण आता ती कमी झाली. माझ्या ऑब्झर्वेशन नुसार महाराष्ट्रात आता ती पन्नास टक्क्यावरच आली, पण जुन्या काळात होती. त्याला कोणत्या महिन्यात जीव घालायचो? मराठी महिना होता. कोणता महिना? भाद्रपद महिन्यामध्ये आपण जीव घालायचो. त्याला एक पक्ष म्हणायचो. कोणता पक्ष? राष्ट्रवादी, आपला पितृपक्ष म्हणायचो. पितृपक्ष, पितृपक्ष म्हणायचे. आणि तुकाराम महाराजांच्या घरी पितृ होते, पितृ होते. तुकाराम महाराजांच्या पत्नीचं नाव काय? जिजाबाई. जिजाबाई तुकाराम महाराजांजवळ आल्या, महाराज तुम्ही रानात जा, कोणी भाजीपाला दिला, कोणी गहू दिला तर घेऊन या. महाराजांनी उचलला विना, फुटकाची विना त्याला दोन तारा. टाळ कशाचे? दगडाचे टाळ. किती गोड म्हणायचे. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. असं भजन करत करत निघाले. अजून किती गोड. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे वावे, करावा विठ्ठल जीवे वावे. येणे सोसे म्हणा झाले हव भरे, येणे सोसे म्हणा झाले हव भरे. आणि मग तुकाराम महाराज भजन करत करत निघाले. जुन्या काळात खळे असायचे, खळे खळे असायचे आणि तुकाराम महाराज त्या खळ्यावर पोहोचले. तुकाराम महाराजांनी ते खळं पाहिलं आणि सावकाराचं खळं होतं. तुकशे तिकडे या, एवढा गहू करू लागा. तुकाराम महाराज म्हणले आज काही जमणार नाही, आज आमच्या घरी पित्र आहे, मी जर गेलो नाही माझी जिजी मला नाही पांडुरंगाला शिवाय देते. सावकार म्हटला नुसतं लोकाला ज्ञान शिकवता, लोका सांगे. हा मला माहिती तुमचं पाठ आहे, पाठ आहे, पाठ आहे. हा आणि मग तुकाराम महाराज म्हणले खरं आहे. मग म्हणले तैसा चाले त्याची वंदावी पावले. महाराजांनी घेतली मोगरीन लागले भजन कराय, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी भजन करायला लागले. पांडुरंग परमात्मा म्हणले आता काय खरं नाही, शिव्या खाव्याच लागतील. कोणाच्या? जिजाबाईच्या. जिजाबाईच्या शिव्या खायच्या नाही याकरता काय करावं? पांडुरंगानं काय केलं, पांडुरंगानं काय केलं, मारुतीरायाला बोलवलं. मारुतराय इकडे या. मारुतराय आले. कशा करता बोल, बैल वा बैल. मारुतराय म्हणले काय तुम्हाला काय पटतं का, माझी किंमत मोठी आहे. तुकाराम महाराजांनी माझ्यावर अभंग लिहिला, शरण शरण जी हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या शोभटा. आणि मी बैल होऊ जमणार नाही. मग मारुत्र्याला विचार, मारुत्र्याने विचारलं कोणा करता बैल व्हायचंय? तुकाराम महाराजांकरताच बैल व्हायचंय. अहो त्या तुकाराम महाराजांकरता बैल काय, त्यांच्या दारात हा मारुती बैलच काय, त्यांच्या दारात कुत्रा बी होण्याकरता तयार आहे. वावे त्याचे द्वारी श्वान याते. मारुत्र्या बैल तयार झाले. आता बैलगाडीला दोन बैल, एक बैल तयार केला मारुतीराय आणि दुसरे बैल गणपती बाप्पा, अशी दोन बैल गाडीला तयार केली. गाडी पंढरपुरातून निघाली आणि आळ खरं तर देहूमध्ये आली, तुकाराम महाराजांच्या दारात आली. तुकोबाराय बाहेर या, जिजाई बाहेर या, जिजाई बाहेर आल्या आणि जिजाई बाहेर आल्या आणि जिजाईंनी बघितलं, ते गाडीतलं मटेरियल बघितलं, महाराज बघितले, बैल बघितली. जिजाई म्हणल्या हे आमचे मालक असूच शकत नाही, दुसरंच कोणतरी आहे. जिजाई जिजाई अंबाबाईकडे गेल्या. अंबाबाईला म्हटल्या हे आमचं मालक असूच शकत नाही, पण जर असतील तर यांच्या बुद्धीत अशी संवेदना राहू दे, अजून तुझे जा उपवास करते. अंबाबाई म्हटले तुमचं फिरलंय डोकं, आलंय या आमचं आलंय, तुमचं अजून गहूच करतंय तिकडं, आता काय करावं. सगळ्या जगाच्या मालकानं खाली घेतलं आणि तुकाराम महाराजांच्या घरी पित्र जीव घातली.